हाय हॅलो सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? पाऊस आहे का तुमच्याकडे? तर आम्ही आलेलो आहोत इकडे वैष्णवीला आणि इंदुरामाला न्यायला. तर अगोदर गेलेलो होतं माळसाकोरेला, तर तिथे होता वैष्णवीचे काका जे आहेत ना, त्यांचा अगदी तरुण भाऊ जो आहे तो एक्सपायर झाला, तर त्याचा जलदान विधीचा कार्यक्रम होता, तर तो आटोपून आलेलो आहोत वैष्णवीला न्यायला. तिथंच एक दोन किलोमीटरच्या अंतरावरती वैष्णवीचं माहेर आहे, तर मग वैष्णवीला घ्यायला आलेलो आहोत बघा. तर ही जी दिसते मुलगी फोनवर बोलते, तिचं लग्न झालेलं आहे अठरा मेला आणि तिच्या लग्नाला आपलंच डेकोरेशन होतं. आणि ह्या आहेत वैष्णवीच्या आत्या आणि त्या काष्टी साडीवाल्या आहेत त्या माझी नणंदबाई. इकडे दादाचं आपलं नेहमीचंच मोबाईलमधले कार्टून बघायचं काम चालू आहे. आणि बाहेर हे सगळे जे आपले जेंट्स लोक आहेत ते गप्पा मारतात ते बघा झाडाखाली. ते चिकूचे आंब्याची झाडं आहेत आणि शेतावरती यांचं घर आहे, मस्त घर आहे, हवा एकदम फ्रेश आहे. माझी नणंद आहे आणि ती मुलगी पाठी बसली ना, ती तिचं लग्न झालेलं आहे अठरा तारखेला. तर बघा इकडे ना रमाने घेतलेली आहे माझ्या गळ्यातली पोत आणि बघा ती घालण्याचा ट्राय करतीये, घालतीये पोत.
गळ्यातलं घाल. चला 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 हा ना.
तर ही बसलेली आहे तिची आई, इकडची आई, मम्मीची आई. तर बघा असं वातावरण असतं बघ, भरपूर पाणी असं धबाधब पाणी असतं बघा. आणि सिटीमध्ये ना पाण्याची चार चार दिवस वाट ब बघावी लागते. ते टमाटर लावलेले आहेत, तर नारळाची झाडे आहेत. आणि इथं बघा आमची गाडी आम्ही ओपन करून ठेवलेली आहे.
गेली का ग?
नंतर आम्ही जाणार आहोत आता शेतात. तर आम्ही चाललेलो आहोत इकडे पाठीमागे. वैष्णवीचं चाललं होतं, इकडे भाजी होती ह्या वावरात, जिथून आता वैष्णवी आणि तो दादा चाललेला आहे. तर कालच हे वावर नांगरलेलं आहे आणि मग त्याच्यामुळे पुढच्या वावरात आलो.
चला आम्ही आलेलो आहोत इथे भाजी घ्यायला. भाजी कोणती घेतोय? कोणती भाजी रे दादा?
पाथऱ्याची.
हे बघा वैष्णवीचा भाऊ आहे, म्हणजे तिच्या मावशीचा मुलगा. आणि मला तर दम लागला. हे बघ. एवढी झाली. आता आपल्या बाईला लय आनंद होणार आहे. पाय काय म्हणणार आहे बाई माहिती का?
हा राहिला ना काय
बाई काय म्हणणार आहे बाई?
हो बाबू, किती आहे मम्मी हं?
हां
अरे बा, हाताने काय हातानेच घे, खुरप्या नको.
हे बघा.
का बरं? हा, आपण अगं किती पांगे ती बघ, येड्यावानी नुसती.
हां
अरे काय पाथरीची भाजी कधी भेटत नाही ना आता हो. लय जमिनी जमिनीला लॅच केले ग
वैष्णवीच्या आत्या भाजी घेऊ राहिल्या बघ. अहो इकडे पा, हे बघा
जमिनीला.
लटकलेली भाजी रे.
प्युअर शेतकरी झाले आज. भाजी काय फायदे हो या भाजीचे?
हे कॅन्सरचे सेल्स मारतात ते शेजार.
कॅन्सर बऱ्याचशा आजारांवरती मध्ये जे आहे ना आपलं ते जातात.
हम्म.
सांधे दुखत नाही.
तर बरेच ह्या भाजीचे उपयोग आहेत, तर तुम्हाला मी सांगन आणि तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही पण सांगा.
बरं झालं आलो आता. मला वाटलं आता होऊन जाऊ चालले.
चला आता मी पण थोडीशी भाजी घेऊ लागते यांना.
मला असं वाटलं नसेल आता नांगर.
आणि आम्हाला आहे ना असं कधी नवत आलं ना, भाजी बघितली ना तर इतकं हावरटासारखं होऊन जातं ना. तर भाजी आहे ना संपूर्ण वावरभर अशी हिरवी हिरवी आणि ताजी भाजी पांगलेली होती. आणि ह्या भाजीचे खूप सारे फायदे आहेत. तर म्हणजे प्रत्येक म्हणजे पानं आणि त्याचे कच्चे आणि बनवलेली भाजी सगळ्याच गोष्टींचे फायदे आहेत. तर ते तुम्हाला मी सांगेल एखाद्या व्हिडिओमध्ये.
ती भाजी आहे का कुठं घ्या कुठं सोडा झालं.
आत्ता म्हणजे फक्त तुम्ही बघायचं आहे, शेतातला आनंद घ्यायचा आहे. तर आम्ही घेत होतो इथे भाजी आणि आमची हवस बाणत नव्हती. आम्ही म्हणजे डायरेक्ट नाही का गवत कसं घेतो आपण, एवढी ओझभर भाजी घेतली होती. काही भाजी मग आमच्या नणंदबाईंनी तिथेच थोडीशी निवडली होती, तर ती वैष्णवीच्या आत्यांनी नेली, ज्या आमच्याबरोबर आहेत त्या. आणि बाकीची भाजी जी आहे ती आम्ही आणलेली आहे. तर आम्हाला पण खूप आवडते, कारण का ती औषधी आहे. त्याच्यामुळे मग आम्ही कधीही आम्हाला भेटले ना कुठे आम्ही गावाला आलो तर आम्ही आणत असतो. तांदुळग्याची, लाल माठाची किंवा कोळूची भाजी, घोळाची भाजी, पाथऱ्याची भाजी, अशा ज्या रानभाज्या असतात ना ह्या खूप औषधी असतात. त्याच्यामुळे ह्या भाज्या कुठेही भेटल्या ना तर तुम्हीही पण आणायच्या आहेत. आता आमच्याकडे खूप सारे आणलेले आहे, तर बघा तुम्ही.
हे बघा एवढी भाजी घेतली आम्ही, चाललो आता घरी. वैष्णवीची काय हवस बाणत नाही, तिथं चाललंच आहे. आता बस ना, चला.
गणेश गणपती खाऊच घालत.
म्हटला होता का? म्हटला होता.
मग त्यांना आवडते ना भाजी.
वारा सुटलेला आहे, आज काय पावसाचा अंदाज वाटत नाहीये, काही सांगू शकत नाही. पण संध्याकाळी पूर्ण रानच भरलेलं आहे भाजीने. हे बघ जिकडं तिकडं जिकडं तिकडं भाजीच भाजी. चला आत्या, अहो आत्या इकडच्या रस्त्याने जायचं ना, असं जायचं ना कडाकडाने.
कुत्रे बाई.
तर चला आता आम्ही चाललो घरी. ती बघा ती दिसते ती वैष्णवीच्या पप्पाची मम्मीची वस्ती. आत्या पार पुढं गेलेले आणि वावर आहे ना इथं नांगरलेलं आहे, त्याच्यामुळे ना पाय जातात खूप, चालायला जरा अवघड आहे. चला रमा, रमा
बा
पाण्याचं लय येड आहे ना काहीला, लय वेड पाण्याचं.
सर्दी होती ना तुला?
नको बाबू, बाय.
मामाला भेटायला.
आ कशी चालू आले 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 आले. अक्का इथंच बसल्या भाजी निवडायला. तेव्हा त्यांची गर्दी गर्दी निवडायचं काम. हो हो हो, मामा काय करतो? मामा
घासाची भाजी न्यायची का?
आता नाही की कापली ना, आता जाऊ द्या.
चला बुर नाही जायचं आपल्या इकडे.
या पोराने कंटाळा केला. घरी आलेलो आहोत आम्ही आणि बघा आमच्या भाजीचा उपक्रम. भाजी निवडायला घेतली ननंदताई सासूबाईंनी. पोरींचा चालला इकडं नाश्ता. तर चल, दादा रडतोय. मी पण थोडीशी फ्रेश होते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवायचा आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.